रविराज चव्हाणचा जोडीदार पहिला पुकार ताबडतोब मैदानात या.
सोशल मीडिया टीव्ही काय, तुम्ही समोरची मंडळी जरा ऐकत आहे का? जरा साईडला चला.
चेअरमन साहेबांच्या शुभहस्ते कुस्ती लागणार आहे ते. रविराज चव्हाणचा जोडीदार.
विश्व विक्रमवीर कृष्णराजे महाडिक आखाड्यामध्ये. सन्मान्य सुजित बापू कदम आलेले आहेत. मंगळवेढा न्यू इंग्लिश स्कूल मंगळवेढा या प्रशालेचे अध्यक्ष सुजित बापू, आपलं स्वागत आहे.
दोन कुस्त्या चालू आहे. महाराष्ट्र चॅम्पियन रविराज चव्हाण आलेला आहे. त्याचा जोडीदार दुसरा पुकार मैदानात या.
विजय बाबा भाडे आलेले आहेत, त्यांचे स्वागत आहे.
सोलापूर जिल्हा शिंदे गटाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय चरणराजी चौरे साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही भीमा परिवाराच्या
सोलापूर जिल्हा नियोजन मंडळाचे नवनिर्वाचित सदस्य आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य चरणराज चौरे, कुस्तीगीर महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब चौरे आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अर्जुन काकासाहेब पवार यांचे लहान बंधू, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलनाचे वस्ताद गोविंद तात्या पवार, महाटाचे महान. हो हो हो, क्या बात है.
आमच्या विनंतीला मान देऊन मोहोळ तालुक्याचे लोकप्रिय विकासरत्न आमदार यशवंत तात्या माने हे या मैदानासाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही भीमा परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
हा तांबोळकर आलेला, रविराज चव्हाण आलेला आहे. कुस्ती लावून घ्या. चेअरमन साहेबांच्या शुभहस्ते कुस्ती लागेल ती. चेअरमन साहेब, हा महाराष्ट्र चॅम्पियन आहे रविराज चव्हाण, बाबुळगाव, तालुका पंढरपूर. हा कुस्ती लावा.
स्टेजवरती जे उभा राहिलेले कार्यकर्ते आहेत, सर्वांना विनंती आहे, सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे.
राष्ट्रीय पत्रकार म्हणून कुश्ती खेल जगत में, पूरे देश में वो काम कर रहे हैं. अरुण जी दुबे दिल्लीचे पत्रकार इथे हजर झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते
स्टेजवरती स्टेजवरती उजव्या बाजूला उभा कार्यकर्ते, बैठक व्यवस्था भरपूर आहे, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आखाड्यामध्ये एवढे उंचीची माणसं आहेत सर्वांच्या पेक्षा एक इंच उंची शिल्लक.
स्टेजच्या उजव्या आणि डाव्या बाजूला जे सन्माननीय कार्यकर्ते उभा आहेत त्यांना विनंती आहे, खुर्च्या भरपूर शिल्लक आहेत, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
एक मिनिट, सर्व पाहुणे जागेवरती जाऊ.
सन्माननीय आमदार साहेबांच्या समवेत आमचे मित्र सोलापूर जिल्हा दूध संघाचे उपाध्यक्ष सन्माननीय दीपक दादा माळी यांचे या कुस्ती खेळासाठी आगमन झालेलं आहे. दादांचंही भीमा परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत.
महाराष्ट्र चॅम्पियन रविराज चव्हाण हात वर करायचा आहे आणि तांबोळकर पहलवान हात वर करायचा आहे. पाहुण्यांना त्याला बाहेर जाऊ द्या. कुस्ती चांगली आहे ती, गर्दी कमी करा, मैदानातली गर्दी कमी करायची आहे.
साहेब, तुम्ही उभा का धरलाय? युट्यूबला आहे ना?
बोला.
फेसबुकला. ओके ओके, चालतं.
रवी इगवे, साहिल मुलकनी यांचं आपण मैदानात यायचं. दोन्ही पैलवान मैदानात या.
हो, माशाच्या पिलेला पवाला शिकवावं लागत नाही पृथ्वीराज दादा.
वा, क्या बात आहे.
हा.
खरं आहे, खरं आहे.
तो वाघाचा बचना आहे.
बरोबर आहे.
हा, आखाड्यामध्ये लाल माती हातात घेतली. शाबास. संसदातनं राज्यसभेचे खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांचा नातू आखाड्यामध्ये, पृथ्वीराजदादांचा चिरंजीव. शाबास. जर आज स्वर्गीय भीमरावदादा महाडिक असते तर विश्वराज भैया साहेबांना नक्कीच हिंद केसरी केलं असतं.
ए चल तो बी.
खऱ्या अर्थानं काहीतरी भगवंत जास्त देतो पण काहीतरी भगवंत कमी देतो.
क्या बात आहे.
तसं त्यांच्या आजोबाचं असलं त्यांच्यासाठी लाल मातीसाठी आणि महाडिक फॅमिलीसाठी फार मोठं फलदायी असलं असतं.
या. महिला कुस्तीगीर आपण या बाजूला या. महिला कुस्तीगीर सोनू चल.
पण लाल माती ही रक्तात आहे, त्यामुळे लाल माती ही दूर जाऊ देत नाही.
ए
धार उडते आकाशी चित्त तिचं पिलापाशी. बापाचा जर बाजा बघितला तर डबल काळजाचा माणूस असल्यासारखा दिसणारा पृथ्वीराज दादा.
ए तू चल पुढं.
दादा, आता चिरंजीवाला पैलवान नक्की करा. महाराष्ट्राच्या घराघरामध्ये आयडॉल म्हणून प्रसिद्ध असणारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये घुमवता युवा नेता म्हणून उदयास आलेले नेतृत्व कृष्णराजजी महाडिक, वेगाचा बेताज बादशाह आखाड्यामध्ये.
आले की सोन निंबाळकर आले.
स्टेजवरती इतरत्र फिरत्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण एक ठिकाणी बसून घ्या.
ओके.
मान्यवरांना कुस्त्याचा आनंद घेऊ द्या. इतरत्र फिरणारे जे कार्यकर्ते आहेत, आपल्याला
वैष्णवी
नाहीतर
वारंवार विनंती करतोय, आपण सर्वांनी पाठीमागे खुर्च्यात आपण स्थानापन्न व्हा.
वैष्णवी सोळंके निंबाळकर अशी कुस्ती जोडलेली आहे. याच्या पुढे तो निंबाळकर आणि वैष्णवी सोळंके ही कुस्ती जोडलेली आहे.
आणि या ठिकाणी जे बाउन्सर आहेत त्यांना थोडं सहकार्य करा. सर्वांना कुस्त्या व्यवस्थित पाहता याव्यात म्हणूनच ते व्यवस्था लावत आहेत.
या ठिकाणी महिलांच्या कुस्ती देखील संपन्न होणार आहेत.
सर्वांना विनंती आहे.
महिला कुस्तीपटू देखील उपस्थित आहेत.
रविराज चव्हाण हा पंढरपूर तालुक्यातला बाबळगावचा पोरगा. रविराज चव्हाण आणि शुभम चव्हाण ही भावभावाची जोडी आहे.
महाडिक परिवाराचे जावई सन्माननीय सुजित बापू कदम यांचं या कुस्तीपटासाठी आगमन झालेलं आहे. बापूंचं भीमा परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. सन्माननीय विजय बाबा महाडिक यांचंही या कुस्तीपटासाठी आगमन झालेलं आहे.
सरकार सरकार प्रेक्षकांना बघू द्या.
सन्माननीय बाबांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
नाव सांगा.
आमचे मित्र व सन्माननीय आमदार यशवंतदादा माने यांचे स्वीय सहाय्यक संतोषदादा ननवरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
दादा
त्यांचंही सहर्ष स्वागत.
दादा लोखंडे खडूस, डीजे वाले नंद लोखंडेचा पुतण्या मुलगा. वा,
महाराष्ट्र केसरीचा थरार पुन्हा एकदा अनुभवायला भेटेल या ठिकाणी.
आपसात गप्पा मारू नका, गप्पा मारायचं ठिकाण हे नव्हे.
खरं आहे.
हा,
कुस्ती सांगा.
साहेब, आता युट्यूबला या.
मैदान तापले आता.
युट्यूबला वॉच टाइम पण होत आहे.
अलीकडे जरा आवाज येत नाही.
सेव्ह करा, सेव्ह करून, सेव्ह करून, ओ सेव्ह करा.
सौरभ घोडके येतोय का? सौरभ घोडके चला. सोहेल आज चल. सोहेल, सोहेल बालारफी शेख मैदानात या.
बाला रफी.
लिंगराज होनमाने चला. हा चेअरमन साहेब.
हम्म.
कृष्णराज भैया महाडिक साहेब, आपण सोहेल बालारफी शेख या पैलवानला फिरवायचं फिरवायचं. चल आज चल तो सोहेल, आज चल सोहेल, आज चल तुम्ही.
लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या.
समोर उभा राहिलेले सर्व बाउन्सर कंपनींना विनंती आहे, समोर पाठीमागं मान्यवरांना कुस्त्या अजिबात दिसत नाहीये, आपणास विनंती आहे.
अतिशय सुंदर पद्धतीच्या कुस्त्या या ठिकाणी गेलेल्या आहेत.
चला.
कुस्ती कोणाबरोबर आहे त्याची? सौरभ घोडके दुसरा पुकार. सौरभ घोडके दुसरा पुकार. चला आन्सर माहिती लावून ही कुस्ती घ्या.
जरा पुढे घेता.
हा, कृष्णराज भैया महाडिक साहेब जरा या साईडला या. आपण सोहेल आणि सोया या दोन्ही पैलवानला आपल्या हातामध्ये धरून ठेवायचा आहे. उद्याचं भविष्य, या पुढचं भविष्य आणि कृष्णराज भैया महाडिक साहेब यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. एक खट्ट आणि काटा कुस्ती. हा,
हनुमंत चव्हाण कुर्डवाडी यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून 500 रुपयाचं बक्षीस.
सर एक
चौरे पैलवान हात वर करायचा. सोलापूर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष सर्जेराजे चौरेंचा चिरंजीव आहे. कुस्तीला प्रारंभ.
मधले सर, एक मिनिट, एक मिनिट, आम्हाला 5 मिनिट वेळ द्या.
आणि
भीमा परिवाराच्या विनंतीला मान देऊन या कुस्ती मैदानासाठी मोहोळ तालुक्याचे लोकप्रिय विकासरत्न आमदार सन्माननीय यशवंत माने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय यशवंत माने साहेबांचा स्वागतपर सन्मान भीमा परिवाराच्या वतीनं भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय विश्वराज भैया महाडिक यांच्या शुभ हस्ते होतोय. मोहोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार, मोहोळ तालुक्यामध्ये पूर्ण मोहोळ तालुका, पंढरपूर तालुक्यातील आमचं पुळूज सर्कलची 17 गावं आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील 24 असं 3 तालुक्याचे आमदार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सोलापूर महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष, एकेकाळचे महान मल्ल सन्माननीय शिवाजी भाऊ पवार यांचे या कुस्ती मैदानासाठी आगमन झालेलं आहे. शिवाजी भाऊंचं सहर्ष स्वागत. या ठिकाणी भीमा परिवाराच्या वतीनं मोहोळ तालुक्याचे विकासरत्न आमदार सन्माननीय यशवंतदादा माने साहेबांचा सन्मान या ठिकाणी भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व पश्चिम महाराष्ट्रातील युवकांचे आयडॉल सन्माननीय विश्वराज भैया महाडिक यांच्या शुभ हस्ते होतोय. सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक सन्माननीय मनोहर भाऊ डोंगरे यांचाही भीमा परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत पर सन्मान संपन्न होतोय.
तसंच कर.
नाही, कोणतरी येईल. ते नाही एकदम पद्धतीचा
सचिन काळे कुठे? सचिन काळे.
स्टँड लावून.
हॅलो, सचिन काळे माईक करायचा. पैलवान सचिन काळे. महिला पैलवानच्या कुस्त्या जोडल्या का सगळ्या? धन्यवाद.
जीवन भुजबळ आणि सौरभ घोडके.
20 ते 25 मिनिट परत ते बघण्याची शक्यता अपलोड करायचं, परत 5 मिनिटांनी परत चालू करायचं. Watch time.
धन्यवाद तात्यासाहेब. यानंतर सन्मान्य विश्वराज भैया यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. सोलापूर जिल्हा
तात्या, एक मिनिट थांबा.
सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सन्मान्य भाऊ मनोहर भाऊ डोंगरे यांचा सन्मान सन्मान्य विश्वराज भैया महाडिक साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. भाऊंना विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. यानंतर सोलापूर जिल्ह्याचे सन्मान्य नेते धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचाही सन्मान सन्मान्य विश्वराज भैया महाडिक साहेबांच्या शुभ हस्ते होतोय.
नाही ना, असं दे, मी हात टेकलोय स्टँड नसल्यामुळे.
सोलापूर जिल्ह्याचे सन्मान्य नेते धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचाही सन्मान भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय विश्वराज भैया महाडिक साहेबांच्या शुभ हस्ते होतोय.
किरण जाधव, अमित सुळ, चला.
महाराष्ट्र केसरी समाधान खोडके यांचंही स्टेजवरती आगमन झालेलं आहे. त्यांचंही भीमा परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. सोलापूर जिल्ह्याचे सन्माननीय नेते धैर्यशील दादा मोहिते मोहिते पाटील आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा महाडिक परिवाराच्या वतीनं, भीमा परिवाराच्या वतीनं भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय विश्वराज भैया महाडिक यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. मंगळवेढा तालुक्याचे सन्माननीय नेते सुजित बाबू कदम यांनी भीमा परिवाराच्या वतीनं स्वागतपर सन्मान होतोय. बापूंना विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार करावा. सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय पैलवान श्रीकांत दादा देशमुख यांचाही भीमा परिवाराच्या वतीनं सन्मान होतोय. दादांना विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करा.
हॅलो.
पृथ्वीराजजी महाडिक साहेबांना विनंती, आपण स्टेजवरती या. पृथ्वीराजजी महाडिक साहेब.
महाराष्ट्र चॅम्पियन मारुती बापू वाकडेचा पट्टा सौरभ घोडके.
सन्माननीय पृथ्वीराजजी महाडिक साहेबांना विनंती आहे. सोलापूर जिल्हा दूध संघाचे उपाध्यक्ष सन्माननीय दीपकदादा माळी यांचाही या ठिकाणी सन्मान पृथ्वीराज महाडिक साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. आमच्या मातोश्री सन्माननीय मंगलताई महाडिक यांचं व्यासपीठामध्ये आगमन झालेलं आहे. एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं खंबीरपणानं स्त्री उभा असते, ज्यांनी भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक विकास कामं उभा केली. सन्माननीय सौभाग्यवती अरुंधती धनंजय महाडिक वहिनी साहेब यांचा व्यासपीठावरती आगमन झालेला. वहिनी साहेबांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून ज्यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सबंध महिलांचं संघटन करून सबंध महिलांचा विकास करण्याचा कार्यक्रम हाती घेतला व संसदरत्न खासदार धनंजयजी महाडिक यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहिल्या आमच्या वहिनी साहेब सौभाग्यवती अरुंधती धनंजय महाडिक यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत. आमच्या भीमा परिवाराच्या मातोश्री मंगलताई महाडिक याही आशीर्वाद देण्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. ताईंचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हा, कुस्ती लावा ते चालू करा.
विशेष करून आज या कुस्ती मैदानासाठी सौभाग्यवती वैष्णवीताई पृथ्वीराज महाडिक यांचे आगमन झालेलं आहे. वैष्णवीताईंचे सहर्ष स्वागत.
दिग्विजय वाकडे विरुद्ध अर्जुन चव्हाण. अर्जुन चव्हाण ताबडतोब चला. दिग्विजय वाकडे आलेला आहे.
किरण जाधव आलाय का? अमित सोड, रोहित दहिया.
धन्यवाद. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष, एकेकाळचे महान मल्ल पैलवान शिवाजीराव भाऊ पवार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. भाऊंना विनंती आहे, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा.
साबिर पटेल, रोहित दह्याचा कुस्ती जोडली, चिठ्ठी द्या त्यांना.
भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे माजी अध्यक्ष पैलवान श्रीकांतदादा देशमुख यांच्या शुभ हस्ते या कुस्ती मैदानाचं ज्यांनी अतिशय सुरेख असं नियोजन केलेलं आहे, आमच्या भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज भैया महाडिक यांचा दादांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. विश्वराज भाईंना विनंती आहे, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा.
हो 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 हो, थांबा, फेटा बांधू द्या. मानाचा फेटा मानाच्या मानकऱ्याला. फेटा कुणाला बांधला जातो श्रीकांत दादा? ज्याचं डोकं ठिकाणा असते त्याला. पाया कुणाच्या पडलं जातं? ज्यांचे पाय पवित्र असतात, काहीतरी जीवनामध्ये पुण्य केलंय अशा माणसाचा चरण स्पर्श केला जातो. आज खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या सधन कुटुंबात जन्म येऊन ज्यांच्या घरामध्ये जन्मताच सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला हा युग पुरुष आज भीमा सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी विराजमान झाल्यानंतर भारत देशातलं नंबर 1 मैदान घेण्याचं धाडस कोणत्या युवकामध्ये आहे? त्यांचं नाव विश्वराज भैया महाडिक. टाळ्या करा की सर्वांनी. अशा एका ए हलगीवाल्या मानाचा फेटा म्हणून
शिंदे गटाचे
सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष ज्यांनी महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राला फार मोठे योगदान दिलेलं आहे, ते श्रीकांत दादा देशमुख जवळा भारत पाकिस्तान इराण इराक असंच मैदान घेतलं आणि सोलापूर जिल्ह्याचा पायाभरणीचा कार्यक्रम कुस्तीचा त्यांनी केला.
सन्माननीय चरणराजे यांचाही मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय.
आज विश्वराज भैयांना या कारखान्याच्या चेअरमन साहेबाला फेटा म्हणजे भीमा सहकारी साखर कारखान्याच्या सर्व सभासद बंधूंना फेटा. हा फेटा म्हणजे भीमा परिवारासाठी फेटा, कुस्ती संयोजन कमिटीला फेटा हा बांधला जातो श्रीकांत दादा देशमुख यांच्या माध्यमातून.
आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी ज्या खंबीरपणानं भीमा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष.